महादेव जानकर यांच्या अधिकृत उमेदवार नगराध्यक्षपदाच्या सौ उर्मिलाताई केंद्रे व खाली जे सव्वीस उमेदवार आहेत असे सहा मशाल आणि वीस घडी. आता सगळं सांगितलं, मिथिलेश भैया बोलले, मनोहर महाराज बोलले, अशफाक भाई बोलले. या कार्यक्रमासाठी मी माझं भाग्य समजतो. या परभणी जिल्ह्याचे लाडके माजी पालकमंत्री आदरणीय नवाब भाई या ठिकाणी जनतेला संबोधित करण्यासाठी उपस्थित असले. तसेच दुसरे पालकमंत्री परभणी जिल्ह्याचे माजी सामाजिक न्याय मंत्री मंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब त्यांच्या बहिणीच्या प्रचारासाठी, राष्ट्रवादीच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित असले. आदरणीय धनंजय मुंडे साहेब पालकमंत्री होते त्यावेळेस एका झटक्यात त्यांनी नऊ कोटी रुपये सगळे जिल्ह्याचे गंगाखेडला दिले, इथं घरकुलाला नऊ कोटी. आता मला बोलायसारखं काही नाही, पण मी एक आश्वासन देतो. मी जवळपास पंधरा वर्ष, अकरा वर्ष नगराध्यक्ष, पंधरा वर्ष नगरसेवक होतो. माझ्या काळात ही सगळं झालंय दादानो. ही रोड झाले, पाणी माझ्या काळात दररोज पाणी होतं. मलिक साहब, अभी तेरह दिन को सोलह दिन को पानी है यहाँ. गंगा भरून वाहल्या, मासुळी डॅम भरून वाहलाय, अजिबात पाणी नाही. धूळ धूळ, एवढी धूळ आहे, एवढी समस्या आहे. आणि मी फक्त एकच या ठिकाणी वचन देतो, स्वच्छ प्रशासन. मी सांगतो, डुक्कर मुक्त गंगाखेड, दादागिरी मुक्त गंगाखेड करायचं का नाही? एवढा सुळसुळाट झालाय दादानो डुकराचा. माझं एवढं गेट उघडलं तर पंचवीस पिल्ले मध्ये घुसाले. मी प्रचाराला गेलो तर माझ्या मांडीतून तीन डुकर गेले. आणि साहेब मी सांगतो, या ठिकाणी मी आठ दलिताला, आठ दलित समाजाच्या ह्याला उमेदवाऱ्या दिल्या. जागा आहे चार, पण राखीव जागा चार, पण मी उमेदवार दिले आठ. मुस्लिम समाजाला मी या ठिकाणी आठ उमेदवार दिले. वंजाऱ्याला तीन उमेदवाऱ्या दिल्या, मराठ्याला तीन उमेदवार दिल्या. अजून कोणी सरलं?
हटकर समाजाला एक उमेदवारी दिली. कोमटी समाजाला एक उमेदवार दिला. गवळी समाजाचं एकच घर आहे, त्याला उमेदवारी दिली, यादव, काबिली यादव. चला असो, बाकी बोलायचं नाही, वेळ झालाय. बर, काय काय पाहिजे माझ्याकडून सांगा, अपेक्षा काय आहे? स्वच्छ नगरपालिका प्रशासन, मला अनुभव आहे. तुमची आमची पत्नी उर्मिलाला आहे, उर्मिला बी नगरसेवक होती, तिला बी अनुभव आहे. आता फक्त इथं जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे. फुकटचा माल आहे, लुटलेला माल आहे टीव्ही नाईन, बरोबर आहे, लुटलेला माल आहे. आता ठीक आहे, काय या ठिकाणी लई जणाला पोत्यात घालून मारलं. या रावार म्हणून कोमटी समाजाचा माणूस आहे, त्याला पोत्यात घालून मारलं. मनोहर महाराजाला मारलं, हाड मोडले. आज कोण मारलं? राजू सावंत, ज्याचा बाप खासदार होता, आमदार होता, दोन टर्म तीन टर्म आमदार, दोन टर्म खासदार, त्याला म्हणाले तुझं हॉस्टेल पाडतो, तुझी बघून घेतो उमेदवारी माग. आमच्या काबिलीला म्हणाले, त्या इथं त्या तेथून ह्याच्यातून फोन लावला, त्याला हद्दपार करा, असं सुरू आहे. परंतु लोहा लोहे को काटता है क्या नहीं? डॉक्टर केंद्रेमध्ये हिंमत आहे का? माझ्या संग राहचाल का? मी कुणाच्या बाला घाबरतोय का? जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय शिवसेना, जय भीम. आदरणीय महादेवराव जानकर सुद्धा त्यांचं व्हिडिओ वरून भाषण आता ऐकल, मला काढायला येत नाही. जय भीम.
धन्यवाद. डॉक्टर.